प्रचंड प्रतिसादाने Digras येथे हॉटेल दरबार सुरू. कोलकाता, लातूर, उत्तराखंड व महाराष्ट्रातील 18 कारागिराकडून शाकाहारी व मांसाहारी पदार्थाची 132 प्रकारचे डिशेस उपलब्ध. फॅमिली व जनरल सिटिंगची व्यवस्था. Birthday party, kitty party, anniversary party करिता विशेष व्यवस्था. पत्ता: हॉटेल दरबार, आर्णी बायपास, आर्णी रोड, Digras. संपर्क: आतिक भाई महाराष्ट्रवाले, Digras. मोबाईल क्रमांक 8896858585. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. मोकाट जनावरे ठरत आहे वाहतुकीस अडथळा. Digras शहरातील हम रस्त्यावर मोकाट जनावरांचा संचार वाढल्याने मोकाट जनावरे वाहतुकीस अडथळा ठरत आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, मानोरा चौक, तहसील कार्यालयाकडे जाणारा रस्ता, जुना आर्णी पूल इत्यादी ठिकाणी मोठ्या संख्येने मोकाट जनावरे असल्याने वाहतुकीस अडथळा ठरत आहेत. नगर परिषद Digras तसेच पोलीस निरीक्षक Digras यांनी वारंवार सूचना दिल्यानंतर सुद्धा मोकाट जनावरांचा बंदोबस्त झाला नाही. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.